मंडळी, काही स्वप्न अगदी खास असतात आणि त्या खास स्वप्नांना खास असा अर्थही असतो. जर तुम्ही सिंगल असाल, अर्थात अविवाहित असाल आणि तुम्हाला काही विशिष्ट स्वप्न पडली तर तुमचे यंदा लग्नाचे योग आहेत असा त्याचा अर्थ होतो. कोणती आहेत ती स्वप्न? आणि हो, लग्न लवकर जमण्यासाठी तसंच मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी काही उपाय करता येतील का? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, स्वप्न ज्योतिषशास्त्र हे तुमच्या स्वप्नांचा उलगडा करतं. तुमच्या स्वप्नांचा अर्थ तुम्हाला समजून सांगतं. स्वप्न ज्योतिषशास्त्रानुसार तुम्हाला स्वप्नात काही विशिष्ट गोष्टी दिसल्या तर लवकरच लग्नाचे योग असतात किंवा प्रेमाचा शोध संपणार असा त्याचा अर्थ असतो. जसं की स्वप्नात जर इंद्रधनुष्य दिसलं तर हे शुभ मानलं जातं. वैवाहिक आयुष्य सुखाचं जाणार या संबंधीचे ते संकेत आहेत. तसंच मोरपीस दिसणं देखील शुभ असतं. तुमच्या मोरपंखी आयुष्याची लवकरच सुरुवात होणार आहे असाच संकेत त्यातून मिळतो. दुसरं स्वप्न म्हणजे स्वप्नामध्ये स्वतःलाच आनंदाने नाचताना पाहणे. हे सुद्धा लग्न लवकर ठरणार असल्याचं संकेत आहे. असं स्वप्न सुखी दाम्पत्य जीवनाचं प्रतीकही मानलं जातं, कारण आपण फक्त आनंदाच्या भरात नाचतो. त्यामुळे लवकरच असा आनंद तुमच्या आयुष्यात येऊ शकतो असाच या स्वप्नाचा अर्थ आहे. त्यानंतरचं स्वप्न म्हणजे वस्त्र किंवा सोने खरेदी करताना. त्यानंतरचं स्वप्न म्हणजे तुम्ही स्वप्नामध्ये स्वतःला वस्त्र किंवा सोने खरेदी करताना पाहिलं. श्रीमंत जोडीदार मिळण्याची अशा स्वप्नामध्ये दाट शक्यता असते. एवढंच नाही तर सोने खरेदी करणं हे संपन्नतेचं लक्षण आहे. तुमची आर्थिक येणी काही बाकी असतील तर आपणहून लोक पैसे परत करतील असाही संकेत त्यातून मिळतो. थोडक्यात काय, आर्थिक सुबत्तेचा नवा मार्ग सापडतो. त्यानंतरचं स्वप्न म्हणजे तुम्ही स्वप्नात एखाद्या यात्रेत किंवा गर्दीमध्ये हरवून जात असाल तर घाबरू नका, तुमचा शोध घेणारा जोडीदार तुमच्या आयुष्यात लवकरच येणार आहे असा या स्वप्नाचा अर्थ आहे. हरवण्याची स्वप्न तेव्हाच पडतात जेव्हा आपलं मन अस्वस्थ असतं. अशा वेळी सावरणारी व्यक्तीही आयुष्यात येणार हेच संकेत असतात. विवाह इच्छुक मंडळींनी स्वप्नात कोणाचीही प्रेतयात्रा किंवा शव पाहिलं तर आयुष्यातील वाईट घटना संपुष्टात येणार असल्याचं ते लक्षण आहे. त्यामुळे अशा स्वप्नांमुळे घाबरून जाऊ नका, तर एक नवीन संधी तुमची वाट पाहत आहे असं समजा. स्वप्नात तुम्ही स्वतःला कामात गढून गेलेलं पाहिलं तर लवकरच तुमचा स्वप्नपूर्तीचा काळ सुरू होणार आहे असं समजा. मनुष्याला स्थैर्य हवं असतं, त्यासाठीच तो दिवस रात्र धडपडत असतो. कामातून प्रयत्नातून ते स्थैर्य मिळतं आणि टिकतं सुद्धा.
मंडळी, स्वप्नात तुमचा बघण्याचा कार्यक्रम दिसत असेल पण बघायला आलेली व्यक्तीच आठवत नसेल तर काळजी करू नका, तुम्हाला मनपसंत जोडीदार मिळणार असा तो संकेत आहे. आता या सगळ्या शक्यता ऐकून तुम्हाला कोणती स्वप्न पडतात याचा विचार करा, पण त्यात अडकून राहू नका. लग्नाच्या गाठी ब्रह्मदेवाने स्वर्गात बांधलेल्या आहेत. त्या कधी, कशा, कुठे बांधल्या जातील हे त्यालाच माहिती. स्वप्नांमध्ये मिळालेले संकेत आपल्याला दिलासा देण्याचं काम नक्कीच करतील. बाकी आपलं चारित्र्य, व्यक्तिमत्व आणि स्वभाव यावरच आपला जोडीदार ठरणार आहे हे लक्षात ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला मनासारखा जोडीदार मिळावा किंवा लवकरात लवकर तुमचं लग्न व्हावं असं वाटत असेल तर त्यासाठी ज्योतिषशास्त्रात काही उपाय सांगितलेले आहेत. कोणते आहेत ते उपाय ते आता बघूया. लग्न जमत नसेल किंवा लग्न जमण्यात अडचणी येत असतील तर हा एक उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. कोणता उपाय? सध्या सगळीकडे लग्नाचा मौसम सुरू आहे. सोशल मीडियावर पाहावं तर तिथेही लग्नाचेच फोटो. मात्र लग्नाळू असूनही तुमचं लग्न जुळत नसल्याने वाईट वाटणं स्वाभाविक आहे. मात्र लग्नाच्या बाजारात वाढत्या अपेक्षांना तुम्ही अपुरे पडत असाल तर ज्योतिषशास्त्राने दिलेले उपाय करून पहा. काही वेळा कुंडलीतील दोषांमुळे विवाह होत नाही किंवा विलंब होतो. एकतर लग्नासाठी चांगलं स्थळ मिळत नाही किंवा कधी कधी काही कारणाने लग्न अगदी ठरता ठरता तुटतं. अशा परिस्थितीत हा दोष दूर करण्यासाठी ज्योतिषशास्त्रात काही उपाय दिले आहेत. वैवाहिक सुखाबाबतीतचे तुमच्या नशिबाचे कुलूप उघडत नसेल तर ज्योतिषशास्त्र सांगते की झोपताना उशाशी लोखंडी कुलूप घेऊन झोपा. लोखंडी वस्तू नकारात्मक ऊर्जा शोषून घेते, सकारात्मक ऊर्जा देते. 21 दिवस हा प्रयोग सातत्याने करा, जेणेकरून तुमच्या भाग्याचे कुलूप उघडेल. वय वाढत चाललं आहे आणि लग्नाला उशीर होत आहे असं वाटत असेल तर रोज आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद घाला. हळद गुणकारी आहे हे आपल्याला माहीतच आहे. ते ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीनेही भाग्यकारक ठरते. या उपायाने तुमचं लग्न जमण्यामध्ये नक्कीच मदत होईल. हिंदू धर्मात गायीला विशेष महत्त्व आहे. तिला मातृरूप दिले आहे. 33 कोटी देव तिच्या ठाई आहेत अशी श्रद्धा आहे. त्यामुळे आपल्या प्रापंचिक अडचणी दूर व्हाव्यात म्हणून गोमातेची सेवा करा. हरभरा डाळ, गूळ, गव्हाचं पीठ आणि हळद एकत्र करून तयार केलेले पीठ गुरुवारी गाईला खाऊ घाला. या उपायाने लाभ होतो. अनेकदा आपली मानसिकता सकारात्मक होण्यासाठी सकारात्मक गोष्टींचा वापर करावा लागतो. ही सकारात्मकता आपलं नशीब बदलू शकते. यासाठी एक उपाय म्हणजे सुगंधी द्रव्यांचा. विवाह, प्रेम, सहवास या गोष्टी मिळाव्यात यासाठी सुगंधी द्रव्यांचा वापर सुरू करा. त्याचा सकारात्मक परिणाम दिसू लागेल. लग्नघरात जाऊन मदत केल्याने सुद्धा लग्न लवकर जुळते असे आपल्याकडे पूर्वापार म्हटले जाते. त्यानिमित्ताने तुम्ही चार चौघांच्या नजरेत येऊन तुम्हाला उचित स्थळं मिळायला मदत होते.
हा त्यामागचा हेतू आहे. त्याचबरोबर आणखीन एक प्रभावी उपाय म्हणजे रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथाचं पठण करा. रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथाचं पठण खास करून तरुण तरुणी विवाह लवकर जमावा यासाठी करतात. ग्रंथ हा शब्द ऐकून घाबरून जाऊ नका, कारण रुक्मिणी स्वयंवर हा ग्रंथ अगदी छोटा आहे, वाचायलाही सोपा आहे आणि साधा आहे. त्याचबरोबर भगवान श्रीकृष्ण आणि माता रुक्मिणी यांच्या विवाहाचं रसभरीत वर्णन त्यामध्ये करण्यात आलं आहे. या ग्रंथाच्या नियमित पठणाने विवाहामध्ये येणाऱ्या सगळ्याच अडचणी दूर होतात, कुंडलीतील दोष नाहीसे होतात आणि मनासारखा जोडीदारही मिळतो असं म्हटलं जातं.
वास्तुशास्त्रानुसार विवाह इच्छुक मुला-मुलींनी दक्षिण आणि नैऋत्य दिशेला झोपू नये. या दिशेला झोपल्याने लग्नात अडचणी येतात आणि कोणत्या ना कोणत्या कारणामुळे लग्नाला उशीर होतो. काहींच्या मते यामुळे चांगली स्थळं सुद्धा येत नाहीत. तुमच्या खोलीच्या भिंतींचा रंग गडद असेल तर तो तातडीने बदला. भिंतींचा रंग पिवळा, गुलाबी असणं शुभ मानलं जातं. त्याचबरोबर काळ्या रंगापासून लांब राहा. लग्नाची घाई असेल तर काळ्या रंगाचे कपडे किंवा काळ्या रंगाची कोणतीही वस्तू वापरू नका. याला अशुभ मानलं जातं. तसंच तुमची खोली हवेशीर असणं आवश्यक आहे. त्यामुळे तुमच्या खोलीत सकारात्मक ऊर्जा खेळती राहील. केळ्यांचं रोप सुद्धा तुम्ही लावू शकता. केळ्यांचं रोप लावणं शुभ मानलं जातं, पण हे रोप घराच्या मागच्या बाजूला लावा. रोज या रोपाला पाणी देण्याने घरातील दोष कमी होतात. पौर्णिमेच्या दिवशी एका बादलीत पाणी भरून ते रात्रभर गच्चीवर ठेवा. दुसऱ्या दिवशी त्या पाण्याने मुलींनी आंघोळ केली तर त्यांना चांगली स्थळं येतात अशी मान्यता आहे.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.